चांदवड राज्य उत्पादन शुल्क विभागाची कारवाई. मुंबईकडून पिंपळणाऱ्याच्या दिशेने अवैध दारूसाठा घेऊन जात असलेला आयशर टेम्पो पोलिसांच्या ताब्यात. सोग्रसमध्ये हा आयशर टेम्पो पकडण्यात आला असून ह्या सदरील आयशर टेम्पोमध्ये पोलिसांनी तपास केला असता जवळजवळ अर्ध्याच्या आसपास हा आयशर टेम्पो दारूच्या बॉक्सने भरलेला दिसून आला असून या ठिकाणी पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. मात्र या ठिकाणी पोलिसांनी कुठल्याही प्रकारचा ज्या ठिकाणी गाडी पकडल्या गेली त्या ठिकाणी स्पॉट पंचनामा न करता दारूसाठा किती आहे खाली उतरून न तपास करता हा आयशर टेम्पो ताब्यात घेऊन नाशिकच्या दिशेने आता हा आयशर टेम्पो पोलीस घेऊन गेलेला आहे. राज्य उत्पादन शुल्काची गाडी त्या टेम्पोसोबत होती आणि सदरील ड्रायव्हरला तपासकामी आता पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. बघूया सविस्तर प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजवर. आपण आलेलो आहोत आज चांदवडच्या या सोग्रस गावाच्या चौफुलीवरती. आपण बघू शकतो या ठिकाणी NH 3 highway आहे शेजारून. NH 3 हायवेवरती हा वाहतूक चालू असताना या वाहतुकीमध्ये एक आयशर मद्यसाठा वाहतूक करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली असता पोलिसांनी या ठिकाणी धडक कारवाई केलेली आहे. या सोग्रसच्या चौफुलीवरती पोलिसांनी सापळा रचत या ठिकाणी आयशर उभा केलेला आहे. या आयशरमध्ये मद्यसाठा आहे आणि या आयशरचा नंबर DD 01 U 9556 अशा नंबरचा हा आयशर आहे आणि हा पोलिसांनी अडवलेला असून या ठिकाणी आपण बघू शकतो मोठा फौजफाटा पोलिसांचा या ठिकाणी आलेला आहे आणि पोलीस या ठिकाणी तपास करत आहेत. त्या गाडीमध्ये जाऊन पोलिसांनी बघितले असता त्या ठिकाणी दारू असल्याचे स्पष्ट झालेले आहे आणि किती साठा आणि तो कसा आहे हे बघणं आता महत्त्वाचं असणार आहे. पोलीस या ठिकाणी तपास करत आहेत. पोलिसांच्या तपासानंतर यानंतर स्पष्ट होईल की या गाडीमध्ये नक्की किती साठा होता आणि तो कुठून कुठे चालला होता. प्रथमदर्शनी ड्रायव्हरला पोलिसांनी आता ताब्यात घेतलेला आहे आणि ड्रायव्हरकडे विचारपूस केली असता ड्रायव्हरने सदरील गाडी ही बोईसर येथून पिंपळणारे इकडे जात असल्याचं माहिती या ठिकाणी दिलेली आहे. परंतु ती सत्यता काय आहे ही आता पोलीस तपास करत आहेत आणि पोलीस तपासामध्ये आता या ठिकाणी स्पष्ट होणार आहे की या ठिकाणी हा मद्यसाठा नेमकी खरं तर हा मद्यसाठा पकडलेला या ठिकाणी पोलिसांनी आहे. कामगिरी कौतुकास्पदच आहे, परंतु एक मात्र गुलदस्त्यातली गोष्ट अशी म्हणजे की या ठिकाणी गाडी पकडलेली आहे, परंतु त्या गाडीमध्ये मद्यसाठा किती आहे, कोणत्या कंपनीचा आहे आणि किती स्पष्टता त्या ठिकाणी आणि ड्रायव्हर कुठला आहे, कुठून चालला होता, ही मात्र या ठिकाणी पोलिसांनी चौकशी न करता ही गाडी असल्याची पॅक आहे आणि पॅकची पॅक गाडी या ठिकाणी पोलीस नाशिकच्या दिशेने घेऊन जाण्याचं या ठिकाणी.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.